नमस्कार. नागोठणे येथील कल्पना हॉटेलला भीषण आग लागलेली आहे. रात्रीचे जवळपास 1 वाजून 43 मिनिटं झालेली आहेत. आपण पाहू काय प्रकार आहे.
काय नाही, मला आता पोलीस स्टेशनवरनं फोन आला, अशी अशी आग लागली म्हणून. मी लगेच आलो इथे धावून, बघतो स्पार्क होतोय. आता MSCB मध्ये गेलो, MSCB वरनं कर्मचाऱ्याला आणला, लाईट घालवली आणि काही आता आहेत त्यांना.
किती वेळ झाला तो?
बराच वेळ झाला. फोन लावले, सुप्रीम मध्ये फोन लावले, येते IPCL रिलायन्सवरनं तर आलेलं नाही आहे, सुप्रीमवरनं आता निघालेला आहे अशी माहिती भेटली. पण रिलायन्स करून प्रत्येक वेळी असा उशिराच फायर येतो.
आपण बघू शकता, सामान काढलं जाते, मात्र अद्याप हे कल्पना हॉटेल आहे थेट बाजारपेठेतलं. आपण बघू शकतो कशा पद्धतीमध्ये हे आता इथे सामान काढलं जात आहे. फार मोठी आग आहे या ठिकाणी. आगीचा रौद्ररूप आपण पाहू शकताय. आगीचा प्रकार वाढत चाललेला आहे. भीषण आग आहे. MSCB light बंद केली, पण आता अग्निशमनचा बंब जो आहे तो अजूनपर्यंत या ठिकाणी दाखल झाला नाही. पुढे संजय गायकर, राज वैष्णवन, माझा रायगड LIVE, Nagothane.